सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. मात्र एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती आपण बघणार आहोत. ती म्हणजे दोन जिल्हा प्रमुखांमध्ये श्रेयवादावरून राडा झालेला आहे. गडचिरोलीमध्ये शिंदे गटात हा तुफान राडा झालेला आहे. दोन जिल्हा प्रमुखांमध्ये श्रेयवादावरून हा वाद झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. या घडीची मोठी बातमी म्हणावी लागेल. श्रेयवादावरून शिंदे गटातलाच हा राडा चव्हाट्यावरती आलेला आहे. गडचिरोलीमध्ये शिंदे गटात तुफान राडा झालाय. दोन जिल्हा प्रमुखांमध्ये श्रेय घेण्यावरून वाद झाल्याचं सांगितलं जात आहे. दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावरती होते आणि त्याच दौऱ्यादरम्यान हा राडा झाल्याचं सांगितलं जात आहे. पदाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली त्यांची आणि त्यानंतर ते चंद्रपूरला रवाना होताच शिंदे गटातील दोन जिल्हा प्रमुखांमधला श्रेयवादावरून जो झालेला राडा तो आता सगळ्यांसमोर आलेला आहे. हे दृश्य आहेत त्या राड्याची. दोन जिल्हा प्रमुखांमध्ये श्रेय घेण्यावरून वाद झालेला आहे. ते एकमेकांवरती भिडल्याचा प्रकार देखील आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतोय. या संदर्भात मनीष रक्षमवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मनीष, नेमकं काय झालंय, कारण काय होतं?
वर्षा, आज मंत्री दादा भुसे गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना दादा भुसे हे गडचिरोलीवरून चंद्रपूरकरता जसे रवाना झाले त्यावेळेस त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा घेतली होती सर्किट हाऊसमध्ये आणि बैठक घेऊन जे जसे ते रवाना झाले त्यावेळेस त्यांचे जुने जे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत ते आणि नवीन या दोन अध्यक्षांमध्ये हाणामारी झाली. महत्वाचा विषय हा होता की नव्याने झालेले जे अध्यक्ष होते त्यांना घेऊन दादा भुसे हे त्यांच्यासोबत फिरत असल्यामुळे जुन्या अध्यक्षाला या गोष्टी अनावरण झाल्याने त्या दोघांमध्ये हाणामारी झाली व कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी बाचाबाची झाली. वर्षा,
निश्चितच आता नेमकं काय वातावरण आहे मनीष गडचिरोलीमध्ये? वरिष्ठांना काही माहिती देण्यात आली आहे का या वादासंदर्भातली?
सध्या दोन्ही गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते राडा झाल्यानंतर तिथून निघून गेले आणि आता अद्याप तरी त्यांच्याविषयी बाकीचे जे जुने कार्यकर्ते त्यांनी बोलणे टाळलेलं आहे. सध्या काही त्याच्यावर चर्चा नाही.
बरं मनीष, दादा भुसे तुम्ही सांगितलं अगदी काही वेळापूर्वीच इथून गेलेले आहेत, मात्र नेमकं कारण काय होतं, कोणत्या कामाचं श्रेय घेण्यासाठी या दोन जिल्हाधिकाऱ्यांमध्ये राडा झालाय?
वर्षा, जे आता नव्याने जे जिल्हाधिकारी तयार झालेले आहेत, ज्यांना संदीप ठाकूर म्हणून जे जिल्हाधिकारी आहे नवीन, ते दादा भुसे सोबत फिरत होते आणि तेच जे राकेश बेलसरे जे आहेत, जे सध्या कार्यरत आहेत म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणून, त्यांना ही गोष्ट पटली नाही, कुठेतरी ही त्यांना गोष्टी खटकली, त्यामुळे त्यांच्या दोन कार्यकर्त्यांमध्ये तूतू मेमे होऊन हा राडा झालेला आहे असं प्रत्यक्षदर्शीने सांगितलेलं आहे.
निश्चितच मनीष, या दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या राड्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्याने जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.